मोबाईल हवाय नाटक. माझे पात्र योगेश.
माझे पात्र आई. माझ्या पात्र पात्र ताई. माझं पात्र मैत्री. माझे पात्र सर.
मोबाईल पाहिजे.
का बर?
मैत्रिणीसोबत बोलायचं असतं मला. गेम बी खेळायचं असतं.
बघू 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 बघू.
मला आजच पाहिजे.
हो, मग मी बाबाला विचारेन.
तुला कशासाठी मोबाईल पाहिजे?
ताई इकडे, मी तुझ्या टाइमाला काही बोललो नाही, तू पण माझ्या टाइमला काही बोल नको.
मला काम असतं म्हणून मी मोबाईल घेतला.
मला पण काम आहे मग. या महिन्यात माझा बर्थडे आहे, तेव्हा मला मोबाईल पाहिजे.
हो, मी बाबाला विचारेन तेव्हा तेव्हा तुला मोबाईल घेऊन देईन.
हो, खरं?
खरं.
ह्या महिन्यात माझा बर्थडे आहे, तेव्हा माझे मित्रांना मी फोन करून सांगेल.
हॅलो.
आज माझा बर्थडे आहे.
कुठे?
घरी गच्चीवरती. लवकर ये.
हो. तू तुझ्या मैत्रिणीला फोनवर बोलावणार का?
हो.
Hello.
Good morning sir.
Good morning.
मला सुट्टी पाहिजे.
कशासाठी?
मला आधार कार्ड काढायचंय.
हो, तू उद्या लवकर ये.
हो, चालेल. Thank you. बघ बरं, किती छान वाटतंय. बाबांना सांग ना.
हो, मी बाबांना नक्की सांगेन.
ती ताईच्या टाइमला कसं सांगितलं, माझ्या टाइमला पण सांग ना.
हो, तू तुझ्या टाइमला पण मी सांगेल बाबांना.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.